प्रमुख म्हणून अध्यक्ष आपल्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी सुर्वे सर, उपाध्यक्ष सन्माननीय नानासाहेबजी कापडणीस, कार्याध्यक्ष सन्माननीय नानासाहेबजी बडे, आमचे भाऊसाहेबजी शेळके असतील, प्रदेशाध्यक्ष सन्माननीय अवचनंद महाराज, त्याचबरोबर आपल्या आदरणीय सरांचे सौभाग्यवती आमच्या ताई असतील, राष्ट्रीय युवती अध्यक्ष आमच्या मोठ्या भगिनी जयश्रीताई आयरे असतील, वैशालीताई बांगर असतील, शबानाताई असतील, शोभाताई असतील किंवा आमच्या वसुधाताई असतील, सर्वच आमची टीम आज या ठिकाणी किरणताई बेडाण आहेत, आमच्या सर्वच कापडीत आहेत, सर्वांची नामोल्लेख करणे या ठिकाणी शक्य होणार नाही. आमचे आनंदाचा पगार आहेत पाठीमागे बसलेले. तर खऱ्या अर्थानं आपण पाहत असतो, अनेक मान्यवरांनी आपल्याला सांगितलं की युवा क्रांती संघटनेमध्ये आल्यानंतर आपल्याला काय करायचंय. खऱ्या अर्थानं दादांचा माझा विषय झाला आणि मला दादांनी सांगितलं की ही सगळी टीम आपली नवीन आहे, त्यामुळं तुम्हाला या सगळ्या टीमला एक चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करायचंय की आपल्याला कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. खऱ्या अर्थाने मित्रांनो, आपण सगळ्यांनी एवढा सुंदर कार्यक्रम केलाय त्याबद्दल मी तुमचं सगळ्यात अगोदर मनपूर्वक त्या ठिकाणी अभिनंदन करतो. नवीन सुरुवात जरी असली तरी तुमची सुरुवात त्या ठिकाणी प्रभावी आहे. एवढी संख्या आपल्या माध्यमातून जमलेली आहे. आपण फार मोठं काम करताय, त्यामध्ये कुठेही तुम्हाला कमी लेखण्याचं काही कारण नाही. ज्या ज्यावेळी आपण सगळेजण काम करत असतो सुरुवात ही नेहमी छोटी असते, परंतु तुमची सुरुवातच मोठी आहे. आपले सुरगाणा तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय पोपटरावजी असतील किंवा जिल्हाध्यक्ष असतील, या सर्व टीमने आणि त्यांना मार्गदर्शन करत असताना आमचे अवचनंद महाराज असतील यांनी खऱ्या अर्थानं खूप चांगलं कष्ट या ठिकाणी घेतलेलं आहे. मी तर तशी फार जास्त शिफारस कोणाची करत नाही, परंतु दादांना मी आज शिफारस करणार आहे. आपले सुरगाणा तालुक्याचे दादा जे अध्यक्ष आहेत तर त्यांना आपण जरा वरिष्ठ पदावरती घ्यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारण चांगलं काम करणारी माणसं ही त्या ठिकाणी कधीच स्वतःला काही मागत नाही, त्याचा मी सुद्धा एक त्याचा भाग आहे. ज्या ज्यावेळी संघटनेमध्ये आलेले सगळे तरुण असतील, ज्येष्ठ असतील, मी सर्वांना मनापासून सांगतो की या संघटनेमध्ये कुठेही तुम्हाला वशिला चालत नाही, तुमचा जवळचा कोण आहे लांबचा कोण आहे पाहिलं जात नाही. या संघटनेमध्ये मी ज्या दिवशी संघटनेमध्ये आलो त्या दिवशी मी पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष होतो आणि त्यानंतरच्या काळामध्ये कालांतराने दोन अडीच वर्षामध्ये माझं काम पाहून खऱ्या अर्थाने आपले सगळेच वरिष्ठ टीममधील जे काही आमचे पदाधिकारी असतील या सगळ्यांनी मला राज्याच्या अध्यक्षपदापर्यंत आणलं. खऱ्या अर्थानं मी फार समाधान आहे आणि मी दरवेळी भाषणामध्ये सांगत असतो की आपल्यामधील जो सदस्य आहे आणि जो अध्यक्ष आहे त्यांना सारखीच ताकद आहे. त्यामुळे उद्याचा महाराष्ट्राचा युवा अध्यक्ष हा तुमच्यापैकी कोणतरी असणार आहे, त्यामुळे तुम्ही ती ताकद लावायची. ज्या ज्यावेळी कायमस्वरूपी एका पदावरती एक माणूस हा कधीच राहत नसतो. त्यामुळे आपल्या सर्वांना मी कळकळीची विनंती करेन, सर्वांनी काम करा. आता आमच्या सुरुवातीचा अध्यक्ष एका महिन्यामध्ये तीनशे पेक्षा जास्त लोक संघटनेमध्ये त्यांनी आणली. खऱ्या अर्थाने फार मोठं काम केलेलं आहे. आपण जर बघितलं तर पोलीस मित्र म्हणून काम करत असताना मी सर्वांना आवाहन करेन की ज्या ठिकाणी पोलिसांना मदत लागते अशा ठिकाणी आपण जायचं, त्यांना सहकार्य करायचं, परंतु आपला फोटो यावा म्हणून आपण त्यांच्या पुढे पुढे करायचं किंवा आपण जाऊन त्यांना गुच्छ घेऊन जायचं, त्यांच्या मागे पुढे करायचं, ह्या गोष्टी अजिबात करू नका. कारण की आपल्या अध्यक्षांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आपण त्यांचे बिनपगारी अधिकारी, आपण कुठलाही एक रुपया कोणाचा घेत नाही. त्यामुळे आपण त्यांच्या मागे पुढे करायचे काही कारण नाही. त्यांना गरज असेल तर ते आपल्याला बोलवतील. सामाजिक कार्यामध्ये काम करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं नाही, अनेक क्षेत्रामध्ये आपण काम केली. सुरुवातीला आपण बघितलं असेल की परप्रांतीय लोक आपल्या ज्या आपल्या महाराष्ट्राला राहतात अशा लोकांना आमच्या आमच्या भगिनींनी त्या ठिकाणी त्यांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला. आपण एक पेड माँ के नाम या माध्यमातून आपण आपल्या राज्यामध्ये जवळपास दहा हजारपेक्षा जास्त झाडं आपण त्या ठिकाणी लावण्याचं काम केलेलं आहे. आमचे डॉक्टर सर राजेश हेंद्रे साहेब असतील यांच्या माध्यमातून सुद्धा अनेक मुलांना आपण अनाथाश्रमात जाऊन मदत केलेली आहे. खऱ्या अर्थानं सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आता बघितलं आपण की बिबट्यांचे हल्ले त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. पण ज्या ज्यावेळी हल्ला होतो त्यावेळी आपल्या लोकांना माहीत नसतं की आपण कुठल्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. खऱ्या अर्थानं दादा बिबट्यांचे हल्ले होतात आपल्या ठिकाणी. बिबट्यांचे हल्ले झाल्यानंतर पंचवीस लाखांची मदत ही त्या ठिकाणी त्या ज्यांच्यावरती हल्ला होतो त्यांना दिली जाते. त्यावेळी आपण सर्वांनी ज्या ज्यावेळी अशा घटना घडतील आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून रेस्क्यू टीममध्ये काम करणारे मेंबर सुद्धा आपल्या टीममध्ये आहेत. अधिकारी हा त्या ठिकाणी प्रत्येक वेळी आपला सहकार्य करीत.